नमस्कार. आज thane, मुंबई, कल्याण, भिवंडी या ठिकाणी, अन्य ठिकाणी मतदान, लोकसभेची मतदान प्रक्रिया चालू आहे. गेल्या 8-10 दिवसापूर्वी निवडणूक आयोगाने एक फतवा काढला की केंद्रावर, मतदान केंद्रावर मोबाईल घेऊन जाऊ नये. हा फतवा काढताना विचार केलेला नाही निवडणूक आयोगाने. केंद्र शासनाचे डिजी लॉकर जे ॲप आहे, आज तंत्रज्ञान आणि आधुनिक यंत्राचा उपयोग करणारे अनेक सुशिक्षित तरुण लोक आहेत, जे शिक्षित, जे आपली माहिती डिजी लॉकरमध्ये ठेवतात. आणि हा ॲप जो आहे हा केंद्र सरकारचा ॲप आहे आणि याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांनी आपले आपले आधार कार्ड, पॅन कार्ड आणि ड्रायव्हिंग लायसन्स व अन्य जे काही त्याच्यामध्ये आहे ते त्याच्यामध्ये डिजी लॉकरमध्ये ठेवलेलं आहे. तर या निवडणूक आयोगाने जो फतवा काढलाय तर हा अतिशय अविचाराने काढलेला फतवा दिसतोय. केंद्रात फोटो काढण्यास बंदी करणं इथपर्यंत ठीक आहे, पण माझ्या मोबाईलमध्ये डीजी ॲप आहे आणि त्याच्यावर जर माझा आधार कार्ड असेल आणि मला मतदानापासून वंचित ठेवलं असेल, हा माझ्या फंडामेंटल राईटचा, अधिकाराचा भंग आहे. असे काही तकलादू आणि फालतू फतवे निवडणूक आयोग काढतो, ज्याच्यामुळं जनतेला त्रास होतो. आणि हे फतवे काढताना अनेक वेळा विचार केला पाहिजे. तर मला असं म्हणायचं आहे की जवळजवळ मला वाटतं 30 ते 40% लोक या डिजी लॉकरचा वापर करतात. माझ्यासमोर एक मतदार, अनेक मतदार आले मी केंद्रावर असताना आणि त्यांनी तिथल्या कर्मचाऱ्यांनी त्यांना मतदानापासून रोखलं. त्यानंतर त्याला सांगण्यात आलं की त्याची झेरॉक्स काढून आणा.
तर निवडणूक आयोगच सांगतं की कुठल्याही प्रकारची झेरॉक्स चालणार नाही. मग असं असताना ह्या डिजी लॉकरची झेरॉक्स कशी चालेल? म्हणजे काहीतरी कुठलाही अभ्यास नसताना किंवा कुठलंही धोरण नसताना आपल्याला मिळालेला अधिकाराचा गैरवापर करणं हाच याच्यावरून सिद्ध होतं. यावरून मी या निवडणूक आयोगाचा निषेध करतो, निषेध करतो.